माळशिरस तालुक्यातील शेकडो युवकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, शिवसेनेचा झेंडा उंच फडकला. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात विकासाची नवी दिशा सुरू असताना माळशिरस तालुक्यातील मौजे पिंपरी येथील आयोजित कार्यक्रमात शेकडो तरुणांनी शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली प्रवेश करून संपूर्ण तालुका थरारून गेला. मातृभूमीची सेवा हीच सर्वोच्च सेवा या उक्तीचा अंगीकार करत राष्ट्रहित, जनहित आणि शिवसेनेच्या विचारधारेसाठी लढण्याचा संकल्प या तरुणांनी शिवसेनेच्या झेंड्याखाली घेतला. या कार्यक्रमाला शिवसेना नेते माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश करण्यात आला. दरम्यान तालुक्यातील कार्यप्रमुख महादेव तूप सौंदर, तालुका उपप्रमुख तानाजी भोळे, सुनील साठे, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, अकलूज शहर प्रमुख महेश पवार, सोशल मीडिया विधानसभा प्रमुख सुनील ढोबळे, सोशल मीडिया तालुका प्रमुख अमोल साठे, मारुती मेटकरी यांच्यासह सर्व शिवसैनिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.